नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे overthinking. Overthinking म्हणजे तुम्हाला माहित आहे, जेव्हा आपण सतत एखाद्या गोष्टीचा विचार करतो, ज्या गोष्टीने आपण हैराण होतो अक्षरशः त्या विचाराने ते, आणि त्याचे परिणाम आपल्या शरीरावर सुद्धा होत असतात, ज्याला ओव्हर थिंकिंग बोलतात किंवा सतत विचार करणे, नेगेटिव्ह विचार करणे, त्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे परिणाम, वाईट परिणाम होतात. मग आपल्याला काही रोग सुद्धा होतात. तर पहिलं हे समजून घ्या की ओव्हर थिंकिंग का होते, सतत आपण विचार करून हैराण का होतो. म्हणजे तुम्हाला माहित आहे, जेव्हा असे प्रकारे विचार करतो याचा अर्थ आपल्याला काहीतरी संकट किंवा प्रॉब्लेम आपल्या जीवनात आलेला असतो आणि तो आपल्याला सोडवता येत नसतो, तेव्हा ओव्हर थिंकिंग सुरू होते, चिंता काळजी सुरू होते की कसा सोडू मी, कसा सोडू हा प्रॉब्लेम. आणि तो हळूहळू ते नेगेटिव्ह विचार, कारण तो आपण त्यावेळी नेगेटिव्हनी विचार करतो. म्हणजे तुम्ही जे संकट आल्यानंतर काय त्यावेळी तुम्ही लोकांना विचारता, जरा मला हा प्रॉब्लेम आला, हे संकट आलं, याला कसं दूर करायचं. पण लोकांकडे त्यावेळी काही उपाय नसतो किंवा तुझ्या जवळचे माणसं सुद्धा हतबल असतात, त्यांच्याकडेही काही उपाय नसतो. तेव्हा तुम्हाला काही मार्ग दिसत नाही, तुम्हाला वाटतं आता माझ्याकडे काहीच मार्ग नाही, आणि मग ती तुमची ओव्हर थिंकिंग सुरू होते. तुम्ही ते सतत नेगेटिव्ह विचार करून, कारण ते नेगेटिव्ह असतात म्हणून तुम्ही हैराण होता. जर ते पॉझिटिव्ह असते, चांगले विचार असते, तर तुम्ही उलट त्याचा आनंद झाला असता तुम्हाला. जसे संत असतात ते नामस्मरण करतात, ते सतत नामस्मरण करतात, दिवसभर नामस्मरण करतात, त्यांना अजून आनंद मिळत, अजून आनंद मिळत जातो, म्हणून ते अजून करत राहतात. पण आपण जे करतो ते नेगेटिव्ह थिंकिंग असते, ते नकारात्मक विचारांची ओव्हर थिंकिंग असते, ते सतत आपण विचार करतो. आणि नकारात्मक विचार हे शरीराला हानिकारक पण असतात आणि जीवनाला सुद्धा हानिकारक असतात. म्हणजे तुम्हाला जर मनाचे शास्त्र तुम्ही समजून घ्याल की जे तुम्ही विचार मनात घोळवता त्याप्रमाणे तुमच्याकडे चांगले किंवा वाईट विचार खेचले जातात किंवा तशी परिस्थिती आपल्या जीवनामध्ये घडत जाते. जेव्हा तुम्ही ओव्हर थिंकिंग करता, नेगेटिव्ह विचार सतत करत राहता, नकारात्मक विचार करत राहता, प्रॉब्लेम्सचे विचार करत राहता, तेव्हा आपोआप ते प्रॉब्लेम्स अजून अजून वाढत जातो. तो प्रॉब्लेम असतो तो कमी होत नाही आणि तुम्हाला फक्त तो प्रॉब्लेम किंवा ते संकट हे दुःखच येत असतं. तर हे दुःख जे आहे ते कमी करण्यासाठी काय करावं हे खूप महत्वाचं असतं. लोकांना त्याबद्दल माहिती नसते. आपण बघतो किती लोक काही वेळा तर विचार करून करून जे आत्महत्या जे करतात ना लोक, ते ताबडतोब कधी करत नाहीत. ते पहिले त्या बाबतीत खूप ओव्हर थिंकिंग करतात, खूप विचार करत राहतात, त्यांना मार्ग सापडत नाही, त्यानंतर ते आत्महत्या करत असतात. म्हणजे तुम्ही विचार करा, ओव्हर थिंकिंगचा परिणाम काय होऊ शकतो. माणूस जीव सुद्धा देतो, म्हणजे तुम्ही विचार करा, ते हैराण होतात, त्यांचा उपाय सुचत नाही. पण ते का सुचत नाही? कारण त्यांची जी बघण्याचा दृष्टिकोन असतो तो चुकीचा असतो. त्यांना काय वाटतं, मी आता माझ्या दृष्टीने प्रयत्न केले, आता समजा मला काही कर्ज आहे, जर आपण वाचलं पण असेल पेपरमधून वगैरे, काही शेतकऱ्यांनी कर्जामुळे आत्महत्या केल्या. मध्ये तर खूपच यायचं, आता तरी हल्ली तेवढं ऐकायला येत नाही. तर मध्ये बघावं तेव्हा कुठल्या ना कुठल्या, जास्त करून मराठवाडा, विदर्भ व त्या साईडला खूप ऐकायला आलं होतं की शेतकरी आत्महत्या करतायत कर्जबाजारीपणामुळे. तर तसंच काही इतर लोक सुद्धा, शहरात राहणारे सुद्धा काही बिझनेस स्टार्ट करतात, मग ते कर्ज घेतात आणि ते कर्ज फेडलं जात नाही. दुसरी पण अनेक कारणं असू शकतात या गोष्टीला, फक्त हेच असू शकत नाही. काही वेळा एखाद्या मुलगा मुलीवर प्रेम करतो किंवा मुलगी मुलावर प्रेम करते आणि त्यांचं लग्न होत नाही, तेव्हा पण ते आत्महत्या करतात. आमच्याच गावात अशी एक घटना घडलेली आहे की तो मुलगा मुलीवर प्रेम करत होता आणि ती मुलगी पण करत होती, पण घरातल्याने विरोध केला म्हणून त्यांनी मग आत्महत्या केला. म्हणजे आपल्याला काय वाटतं, आता आपल्याकडे मार्ग नाही आहे, पण मार्ग हा आपल्या हातात नसतो, तर तो तुम्ही जसे विचार करता तसा मार्ग निर्माण होत असतो. ते आपल्याला ते मनाचं शास्त्र माहीत नाहीये. मार्ग हा कुठल्याही प्रश्नाला म्हणजे उत्तरे असतंच, पण ते फक्त आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपल्याला वाटतं काय आता याच्यामध्ये माझी सुटका नाहीये. पण असं नाही. जेव्हा तुम्ही सोल्युशन शोधताना, म्हणजे उपाय जेव्हा शोधू लागता ना, तेव्हा तुम्हाला तो मार्ग मोकळा होतो. आपण काय करतो, त्या आपण निगेटिव्हली विचार करतो ना, याच्यावर काहीच मार्ग नाही, काहीच मार्ग नाही. म्हणजे आपण प्रयत्न करतो थोड्या वेळासाठी, ह्याला विचार, त्याला विचार, काय बाबा जर कर्ज असेल तर परतफेड करण्यासाठी कोण मदत करेल काय, तर लोक नाही नाही म्हणतात. तेव्हा आपल्याला वाटतं आता मार्ग नाही. असं नाहीये. ही जे मन आहे ना, हे काही करू शकतं तुमच्या जीवनामध्ये. बघा ना, वाळवंट सुद्धा निर्माण करू शकतं किंवा नंदनवन सुद्धा निर्माण करू शकतं. म्हणजे तुम्हाला ते आनंद सुद्धा देऊ शकतं आणि दुःख सुद्धा देऊ शकतं. तुम्ही त्याच्याकडे काय मागता हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल कुठेतरी काय देव सारखा म्हणत असतो काय, तथास्तु तथास्तु तथास्तु, म्हणजे तुला जे हवं आहे ते मिळेल, तुला जे हवं आहे ते मिळेल. पण तुम्ही मागता काय याच्यावर सगळं अवलंबून असतं. तुम्ही जर दुःख मागत असाल, तुम्ही म्हणजे तुम्ही विचार जर तशा करत असाल तर तुमच्याकडे दुःखच खेचलं जाणार. तुम्ही आनंदाचे विचार करणार किंवा तुम्ही उपाय जर शोधण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आपोआप उपाय मिळणार त्याच्यावर. पण तुमचा फोकस असतो हा नकारात्मक विचारांवर असतो. नाही नाही नाही, माझ्याकडे आता काहीच मार्ग नाही, मला आता आत्महत्या केल्याशिवाय काहीच मार्ग नाही. आणि आपण सतत रडत राहतो, दुःख करत राहतो आणि म्हणजे नाहीवर आपला फोकस असतो. मिळणार आहे, मार्ग आपल्याला सापडला आहे, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, यावर आपला फोकस नसतो. मग तुम्ही जे याच्यावर फोकस करता तिथे म्हणजे देव ईश्वर तथास्तु म्हणत असतो. तुम्ही म्हणाला हा मला उपाय सापडणारच आहे, कोणतरी येऊन मला मदत करणारच आहे, तर आपोआप तर काहीतरी असं काही घडून येतं की तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो म्हणजे होतोच. त्याच्यासाठी तुम्हाला ती टेक्निक किंवा ती आयडिया माहिती पाहिजे की कसा पॉझिटिव्ह विचाराचा उपयोग करायला पाहिजे. नुसते पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार ऐकलं आपण खूप वेळा ऐकतो, पण त्याचा वापर कसा करायचा हे खूप महत्वाचं असतं. जसं तुम्हाला आता कर्ज आहे समजा, 5 लाखाचं कर्ज आहे किंवा 10 लाखाचं कर्ज आहे आणि तुम्हाला ते फेडता येत नाही. तुम्हाला जो फेडण्यासाठी जो मार्ग होता, जिथं एखादा धंदा तुमचा असेल किंवा बऱ्याच वेळा शेतकरी हे त्यांचे जे पीक असतं ते विकतात आणि मग त्याच्यातून त्यांची कर्ज फेडतात. तर कधी कधी पीक फुकट जातं, पावसामुळे म्हणा, काही कारणांमुळे म्हणा, ते कीड वगैरे लागते तेव्हा पण ते नुकसान होतं. तर त्यावेळी त्यांना वाटतं आता माझ्याकडे काही मार्ग नाही. तसेच इतर काही बिझनेसमॅन जे पैसा घेतात मार्केटमधून, पण त्यांना मग तो पैसा फेडता येत नाही, मग ते हतबल होतात. त्यांना असं वाटतं आता मी कुठूनही फेडू. मग त्यासाठी तुम्हाला जर मी एक सांगतो युक्ती जी मी वाचलेली आहे, जिला अंतर्मनाची शक्ती म्हणता येईल, त्याचा वापर करावा त्या लोकांनी. त्यांनी फक्त एवढंच म्हणायचं आहे, माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे. हा एक वाक्य त्यांनी दिवसभर म्हणजे मुख्यतः सकाळी उठल्यावर रिपीट करायचं आहे, माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे, माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे. पॉझिटिव्ह विचार इथे आवश्यक आहे, पॉझिटिव्ह विचार. आता तुम्ही म्हटल्याबरोबर ताबडतोब हा विचार आकार नाही घेणार, थोडे थांबावं लागेल. तुम्हाला रोज म्हणायचं आहे, सकाळी उठल्यावर म्हणायचं आहे, रात्री झोपते वेळी म्हणायचं आहे, दिवसा वेळ असेल तेव्हा म्हणायचं आहे, सतत म्हणत राहायचं आहे. जसा वेळ मिळेल, चालताना म्हणा, गाडीमध्ये बसले असेल तर म्हणा. फक्त हा तुम्ही काय असता, तुम्ही जो फोकस आहे तो बदलायचा आहे फक्त, दुसरं काही करायचं नसतं. तुम्ही जो नेगेटिव्ह विचार, तुम्ही नकारात्मक जो विचार करताना, नाही माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्हच होणार नाही, मला काय मार्गच दिसत नाही, पण जी युनिव्हर्सची शक्ती आहे, जी अंतर्मनाची शक्ती आहे, तिच्याकडे भरपूर मार्ग असतात. ते तुमचं त्याच्यासाठी का तुमचा कर्ज फेडणे म्हणजे हातचा मळ असतो, पण आपल्याला ते माहिती नाही, कारण त्याचा अभ्यासच नाही झाला तर काय माहिती असणार. ते सगळं मानसशास्त्र जो वाचेल त्यालाच त्याला माहिती असतं या गोष्टी. आणि आपल्या इथं कोण साधी माणसं जी शिक्षण नाही ते कशाला वाचतायत, शिकलेली माणसं पण कशाला वाचतायत, कारण त्यांचा हा विषयच नाहीये. पण मला आवड होती म्हणून मी वाचत गेलो, तेव्हा मला कळलं की आपल्या मनाच्या शक्तीमध्ये सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची ताकद आहे. जशी ऋषी मुनींकडे का ते कुठे जात होते, काही करत नव्हते, फक्त नामस्मरण करायचे, फक्त मंत्र जाप करायचे. त्याच्यामध्ये त्याच्यावरून म्हणजे ते मनामध्ये तो मंत्र जाप करत होते, दुसरं कुठे करत नाही, बाहेर जाऊन काही करत नव्हते. ते फक्त मनामध्ये ते एक रिपीट करत होते तो मंत्र, आणि त्याचा त्यांना एवढा फायदा होतो की त्यांची मनाची शक्ती वाढत जाऊन, मनाच्या शक्तीचं सामर्थ्य वाढत जाऊन, पॉवरफुल होऊन ती तुम्हाला हवं तर देत होती. त्यांनी म्हणायची कुठे की त्यांना ती गोष्ट मिळायची. तसंच आपलं आहे, आपण जेव्हा एक जे कर्ज असेल तर कर्ज मी फेडलं आहे, हा एक पॉझिटिव्ह विचार तुम्हाला आपोआप तुमचे मार्ग मोकळे करू शकतो. तुम्हाला माहित नसेल पण असा कोणी येईल आणि तुमची मदत करेल की तुम्हाला कळणार पण नाही कसा या माणसाने येऊन मला मदत केली. कोणी करेल तुम्हाला ते कधी कधी तुमच्याच कुटुंबात राहणारा का तुमचाच भाऊबंद, तुमचाच नातेवाईक येऊन तुम्हाला मदत करेल, किंवा कुठलाही माणूस येऊन तुम्हाला मदत करेल, का कुठून तरी तुमच्याकडे तो पैसा येईल आणि तुम्ही कर्ज फेडाल.
हे पण हे काय, आणि इतर कुठलाही प्रॉब्लेम असला तर तुम्ही त्याच्यावर पॉझिटिव्हली म्हणायला पाहिजे, मी हा प्रॉब्लेम सोडवला आहे, मी याच्यातून बाहेर पडलोय. किंवा मी सांगतो तसं जर कर्ज असेल तर मी हे कर्ज फेडलेलं आहे. म्हणजे उपाय काय, उपाय आपण सांगायचा की मी माझं हे काम झालेलं आहे. जेव्हा तुम्ही बोलता ना माझं हे काम झालेलं आहे, आपोआप तुमच्या शरीरावर बघा परिणाम व्हायला सुरू होतो, तुम्ही शांत होता. जेव्हा संकटावर तुम्हाला मार्ग मिळत नसतो तेव्हा तुम्ही किती एक्सायटेड असता, अस्वस्थ असतात. आज जे हल्ली रोग जे लोकांना होत आहेत, डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा आणि ते पचनशक्ती, चांगलं पचन नाही होत आहे, थायरॉइड वगैरे, त्याचं कारण तुम्ही निगेटिव्ह विचारावर फोकस करता का माझं हे काम होणारच नाही. ह्या विचारावर आपण फोकस केल्यामुळे आपल्याला ते जे शरीरावर तर परिणाम होतात आणि आपल्याला मार्ग सुद्धा सुचत नाहीये. पण तोच तुम्ही असा विचार करा काय तुझं कर्ज, जसं कर्जाचं असेल किंवा कुठलंही कर्ज माझं फेडलं गेलं, आपोआप तुमच्या शरीरावर बघा काय परिणाम होतो. तुम्ही शांत होत जाता. का जसं का तुम्ही ते तो मनामध्ये एक विचार तुम्ही टाकत राहता सतत घोळून घोळून, का माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे, माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे. तो तुम्ही तो नंतर तुम्ही विचार करायचा नाही तो कसा फेडला जाईल ह्याचा विचार तुम्ही करायचा नाही. ती जी अंतर्मनाची जी शक्ती आहे ती सगळं करून घेते मग आपोआप. ते जे व्हायब्रेशन असतात ना, दोन प्रकारे काम करतं. एक म्हणजे जेव्हा तुम्ही हा विचार घोळवता तेव्हा तुम्ही आतून शांत होत जाता, तुमचं मन शांत होतं. आणि दुसरं म्हणजे ती विचारांची जी कंपन असतात, व्हायब्रेशन असतात, ते युनिव्हर्समध्ये जाऊन, वातावरणात जाऊन तशा प्रकारचे मार्ग मोकळे करतात. तशा प्रकारचा एखादा माणूसला खेचला जाऊन तुम्हाला तो पैसे देईल किंवा अशी परिस्थिती निर्माण होईल की कोणतरी तुम्हाला तो पैसा देऊन तुमचं कर्ज फेडेल, किंवा ज्यांनी कर्ज घेतला दिलाय तुम्हाला तो सांगेल मी तुम्हाला नंतर देतो 4-5 वर्षाने, जसे तुम्हाला मिळतील तसे, किंवा कुठलाही असा मार्ग निघेल की तो तुम्हाला फायदेशीरच असेल. कर्जाच्या बाबतीत असं नाही, कुठल्याही याच्यावर तुम्ही तिथे एक पॉझिटिव्ह वाक्य तयार करणं खूप आवश्यक आहे. मी कर्जाचं म्हणून एक उदाहरण दिलं, कारण कर्जामुळे मी पाहिलं लोक खूप हैराण होतात, त्यांना सुचत नाही काय करावं म्हणून. म्हणून मी हा मार्ग सांगितला तुम्हाला. फक्त तुम्हाला एक सकाळी उठल्याबरोबर 50-60 वेळा बोलायचं आहे, जर कर्ज असेल तर किंवा इतर जो प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय असा विचार करायचा आहे की माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे, माझं कर्ज फेडलं गेलेलं आहे, माझं कर्ज फेडलं. आणि असं कमीत कमी 3 महिने तरी म्हणायचं आहे, त्याच्या आधी तुमचं कर्ज फेडलं जाईल. कधी फेडलं जाईल ते सांगू शकत नाही 3 महिन्याच्या आत, कारण तुमची रिपिटेशन किती आहे तेवढा तो फास्ट आतमध्ये अंतर्मनात तो विचार जात असतो आणि तेवढा तो वातावरणात सुद्धा विचार जात असतो. जसे मोबाईलचे सिग्नल तुम्ही बटन दाबलं का तिकडे पोचतात, तशा प्रकारे आपले विचार हे व्हायब्रेशनद्वारे ती परिस्थिती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असतात. ते आपोआप त्या या लोकांना आपल्याकडे खेचले जाते, तशी परिस्थिती आपोआप निर्माण होत जाते. तर तुम्ही ह्या गोष्टीवर विश्वास ठेवणं खूप आवश्यक आहे. आपलं काय चाललंय, आपण विश्वास नाही ठेवत. तुमचा तो अभ्यास नाही म्हणून तुम्ही विश्वास ठेवत नाही. पण तुम्हाला जर कर्ज फेडलं जात असेल तुमचं, तर तुम्हाला प्रयत्न करायला काय हरकत आहे? एक प्रयोग करून बघा काय तुम्हाला कसा फायदा होतो. जसं आता एखादा माणूस आला, तुम्हाला हे घे बाबा तुला 5 लाख रुपये, मला मी मदत करतोय तुला, मला नंतर दे, आपोआप तुमच्या शरीरात कसा फरक पडून जातो तसं आहे. कारण आपण जेव्हा तो विचार करतो ना माझं कर्ज फेडलं गेलं, तर आपोआप तुमच्या मनामध्ये एक शांतता निर्माण होते. तुमची जी घालमेल मनामध्ये होत असते ती थांबते, तुमचं मन शांत होतं, तुम्हाला बरं वाटायला लागतं. आणि तोच विचार मग जेव्हा रिपीट करता सतत सतत मनामध्ये, तेव्हा तो विचार प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तो विचार असतो तो आपोआप तुम्हाला मार्ग दाखवणार, आपोआप ते मार्ग मोकळे होतात, तुम्हाला कुठे जायची पण गरज लागणार नाही. एवढं मी सांगू शकतो तुम्हाला. तुम्ही फक्त ते म्हणत राहायचं आहे, तशा प्रकारे परिस्थिती घडत जाईल. मग तर कुठलं, मग तुम्हाला पण कळणार नाही मी तो कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ते. तुम्हाला अशी काय बुद्धी होईल की तुम्ही त्या माणसाकडे जाल आणि तो माणूस तुम्हाला मदत करेल, किंवा असं आपोआप काहीतरी घडून येतं आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. फक्त तुम्ही ह्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. फक्त हा विचार जो पॉझिटिव्ह विचार आहे, जर कर्ज असेल तर मी माझं कर्ज फेडलेलं आहे असं बोला ना, मी माझं कर्ज ह्या महिन्यामध्ये फेडलेलं आहे, मी माझं कर्ज ह्या महिन्यामध्ये फेडलेलं आहे, या एका महिन्यात मी फेडलेलं आहे किंवा 2 महिन्यात मी फेडलेलं आहे, असं म्हणायचं आहे. फक्त एक पॉझिटिव्ह विचार रिपीट करत राहायचा आहे सतत, आणि त्याचा चमत्कार तुम्ही वर काही दिवसात तुम्हाला चमत्कार, तुम्हाला एक सुगावा सुद्धा मिळेल काय कसा सॉल्व्ह होतोय तो. पण तुमच्या ते लक्षात यायला पाहिजे, कारण तुम्हाला ती माहिती नाही त्या ह्याची, म्हणून तुमच्या ते लक्षात येणार नाही. पण मी त्याचे अनुभव घेतलेले आहेत. काही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायच्या आधी एक आपल्याला हिंट मिळते किंवा एक सुगावा मिळतो की आता कोणतरी येणार आहे आणि मला मदत करणार आहे, का कुठली तरी एक मार्ग हळूहळू उघडा ओपन होतोय. तर हे खूप आवश्यक आहे, मी सांगतो तेवढं करा. शेवटचं सांगतो, जर कर्ज असेल तर मी माझं कर्ज ह्या महिन्यामध्ये फेडलं आहे, मी माझं कर्ज ह्या महिन्यामध्ये फेडलं आहे, मी माझं कर्ज ह्या महिन्यामध्ये फेडलं आहे. हा रिपीट करा, हा विचार, हा पॉझिटिव्ह सेंटेन्स रिपीट करत राहा, रिपीट करत राहा. सकाळी 50-60 वेळा, रात्री 50-60 वेळा, गाडीमध्ये असाल तर म्हणा, रस्त्यावर चालताना म्हणा, आणि मग विचार सोडून द्या, मग जास्त त्याच्यावर विचार करू नका. कुठून येणार आहे, कशा मार्गाने कोण येणार नाही तुम्हाला मदत, ह्याचा विचार करू नका. ते सगळं देवावर सोडून द्या. ते पुढचं काय ते ती जी शक्ती आहे, परमात्माची शक्ती, परमेश्वराची शक्ती, अंतर्मनाची शक्ती, ती सगळं बघून घेईल पुढचं. तुम्ही फक्त एवढं म्हणायला रिपीट करत राहायचंय, बस माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, आणि लाईक केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.